मराठी व्याकरणातील प्रयोग या प्रकाराची ओळख करून देत असताना मी अक्षर, शब्द आणि वाक्य यांचा थोडक्यात उल्लेख केला होता. म्हणून काही विद्यार्थ्यांनी आग्रह केला की मी मराठी बाराखडी इंग्रजीमधून विस्तृत सांगावी. एकदम बाराखडीला सुरुवात करू शकत नाही. मराठी वर्णमालेतील स्वर व व्यंजने यांची चांगली ओळख झाली पाहिजे, म्हणजेच पाया पक्का झाला पाहिजे. एकदा स्वर आणि मुळाक्षर इंग्रजीतून कशी लिहायची हे जर पूर्ण माहीत झाले तर बाराखडी शिकण्याची वेळच येणार नाही. ती बाराखडी आपोआप तुम्हाला येईल आणि म्हणून हा अध्याय पाया पक्का करण्यासाठी आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. तुम्ही पाहत आहात चला शिकूया हे माझे चॅनल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना शेअर करा आणि हो, अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मराठी वर्णमाला, स्वर म्हणजेच ओव्हल्स, व्यंजने म्हणजेच कॉन्सोनंट. मराठी वर्णमाला, त्यामधील स्वर आपण पाहणार आहोत. एकूण 13 स्वर आहेत आणि ते काय आहेत ते पाहूया. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ऐ, ओ, औ, अम, आ. हे 13 स्वर जरी असले तरी नव्याने इथे 2 ॲड झाले ते आहे. त्याचं कारण आहे आपण आता इंग्रजीच्या फार आहारी गेलो आहोत आणि ते आवश्यक पण आहे. आणि इंग्रजीमध्ये काही जे शब्द आहेत त्याच्यासाठी याचा वापर केला जातो. जसं कॅट, बॅट, कॉट असे शब्द, त्यासाठी ह्या शब्दांचा वापर करायला सुरुवात केली आहे. आणि म्हणून हल्ली काही वेळा 12 खडीऐवजी 14 खडी वापरली जाते. मराठी वर्णमाला, मराठीमधील जी व्यंजनं आहेत, मुळाक्षरांमधली व्यंजनं किंवा कॉन्सोनंट्स इंग्लिशमध्ये म्हणणार, तर ती मराठीतील व्यंजनं अशी आहेत. क, ख, ग, घ, ंग, ंग, च, छ, ज, झ, न, न, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, ए, र, ल, व, श, श, स, फ, ळ, क्ष, ज्ञ अशी ही मराठीतील व्यंजने आहेत. मराठी मुळाक्षर आत्ता जे पाहिलं त्यातीलच हा भाग आहे आणि त्याच पद्धतीने हे मांडलेले आहे. तर इथं मला सांगायचं आहे की मराठीतील लिहिण्याची पद्धत आहे, मांडण्याची पद्धत आहे, ती एका ओळीत 5 अक्षरं अशी मांडली जातात आणि ते पूर्ण व्यंजन लक्षात ठेवणं सोपं जावं त्यासाठी ही पद्धत व्यवस्थितपणे मांडलेली आहे. तर इथे हे दाखवायचं कारण वेगळं आहे. हा प्रत्येक ओळीचा एक गट आहे आणि असे हे इथे 5 गट दाखवले आहेत. ह्या गटातील शेवटची जी अक्षरं आहेत ते गटातले ते एक गुलाबी कलरमध्ये रंगवलेले आहेत पहा. आणि ह्या अक्षरांना अनुनासिके म्हणतात. अनुनासिके म्हणजे काय नेमकं, तर ह्या अक्षरांचा उच्चार करत असताना नासिकेतून स्वर येतो, म्हणजे नाकातून स्वर येतो, म्हणून याला अनुनासिके असं म्हटलं जातं. आता खरा तर आपल्याला अडचण असते ह्या दोन अक्षरांची, ह्या दोन अक्षरांची आणि त्याचा उच्चार म्हणजे याचा तर उच्चार काही जण त्र असा करतात आणि काही लोक य असा करतात. तुम्ही या अध्यायात पाहणार आहात याचा उच्चार कसा करायचा. ही जी अनुनासिके आहेत यामध्ये स्वरांचा आवाज आलेला आहे आणि त्या आवाजाला अनुषंगिक असे ही जी अनुनासिके आहेत यामध्ये स्वरांचा आवाज आला आहे, त्या आवाजाला अनुनासिक असे म्हटले जाते आणि त्या अनुषंगानेच या गटातील शेवटच्या अक्षरांचा उच्चार व वापर स्वरांच्या आवाजानुसार उच्चारानुसार होतो. संस्कृतमध्ये या अनुनासिकांचा वापर जसाच्या तसा होतो, परंतु मराठीमध्ये याच्यासाठी अनुस्वार याचा वापर केला जातो. आता ह्या अनुनासिक जी वापरली जातात त्यासाठी जो शब्द असेल, ज्या शब्दात हे अनुनासिक वापरलं गेलं असेल त्या शब्दातील शेवटचं अक्षर हे ह्या गटातील असतं, ह्या गटातील असतं. म्हणजेच ज्या दोन शब्दांमध्ये हे अनुनासिक वापरलं जातं त्यातला शेवटचा शब्द हा ह्या गटातील असतो. आपण प्रत्यक्ष उदाहरण पाहूया म्हणजे लक्षात येईल. इथे काही उदाहरणं घेतलेली आहेत शब्दांची. आपण शेवटून सुरुवात करू म्हणजे आपल्याला हे वरचे दोन जे पाहायचे ते व्यवस्थित कळू शकेल. इथे पहा, बंब असा शब्द आहे, चिंब असा शब्द आहे. ह्या बंब मध्ये पहा आपण अनुस्वार वापरला, त्याचा उच्चार कसा होतो पहा, बंब, इथे म येतो आणि त्या म साठी आपण इथे अनुस्वार वापरलेला. चिंब याच्यातही म चा उच्चार होतो म्हणून हा अनुस्वार इथे वापरला. परंतु हेच शब्द संस्कृतमध्ये कसे लिहिले जातात पहा, ब आणि हा म अर्धम ब ला जोडला बंब, तसंच हे चिंब असं संस्कृतमध्ये लिहिलं जातं. आपण मात्र इथे अनुस्वार वापरतो, मराठीमध्ये अनुस्वार वापरतो. आता इथे न च्या संबंधात दोन शब्द लिहिले तिथे पहा. इथे म च्या बाबतीत हा ब जो आलेला आहे दोन्ही ठिकाणी शेवटी तो ह्या गटातील आहे. पहा, आता न च्या संदर्भातील हे काही शब्द वापरले. संत, संत याच्यात न चा उच्चार होतो. पंत याच्यात सुद्धा न चा उच्चार होतो आणि म्हणून याला अनुस्वार वापरला आहे. आता हे शेवटी आलेले त हे अक्षर आहे ते ह्या गटातील अक्षर आहे. पहा, हेच संस्कृतमध्ये कसं लिहिलं जातं पहा, स आणि अर्धा न, संत, पंत असं. पुढे घंटा, थंड, इथे हा घंटा घंटा जो आलेला आहे तो हा बाणाचा न आलेला आहे, म्हणून इथे अनुस्वार वापरलेत आपल्याला दाखवण्यासाठी. आपल्याला हा शब्द लिहिण्यासाठी हे अनुस्वार वापरलेले आहे. आणि तोच शब्द संस्कृतमध्ये असा लिहिला जातो, घंटा अर्धा न, थंडसाठी अर्धा न. आता आपण आपल्या अवघड अक्षरांकडे वळलो आहे. चिंच, ह्या चिंचमध्ये आलेला हा च शब्द आहे. पहा, ह्या गटातील शब्द आहे आणि त्यासाठी चिंच असं चिंच असा शब्द आहे. तर त्यासाठी जो अनुस्वार वापरलाय तो ह्या शब्दासाठी वापरला. चिंच म्हणजे याचा उच्चार न असा होतो, न, चिंच. पंच हा च ह्या गटातील आहे, पंच. तसंच झांज, ज हा ह्या गटातील आहे आणि हा अनुस्वार जो वापरलाय त्या याच्यासाठी वापरलाय झांज, तर याचा उच्चार न असा होतो, न. कांचन, कांचन. आता इथे पहा, शब्द तीन अक्षरी आहे, परंतु आपण काय म्हटलेले की ज्या दोन शब्दांमध्ये हे अनुनासिक वापरलं जातं ह्या गटातील पाहिजे, ह्या गटातील पाहिजे. तर इथे पहा, च हा शब्द ह्या गटातील आलेला आहे, क आणि च मध्ये हे अनुनासिक वापरले, कांचन, कांचन. तर म्हणून याचा उच्चार हा त्र किंवा य असा न करता न असा आहे. आणि हा शब्द संस्कृतमध्ये कसा लिहिला जातो पहा, हा शब्द अर्ध शब्द घेतलाय, चिंच, पंच, झांज, तर हा अर्धा शब्द वापरलेला इथे न. पुढे अंग, अंग असा शब्द आहे हा, वांगमय, वांगमय, पंखा, गंगा. थोडक्यात न चा जास्त उच्चार. हे शब्द संस्कृतमध्ये कसे लिहिले जातात पहा, वांगमयला वांगमय चालेल, पंखाला हा न आलेला आहे, अंग, पंखा, गंगा असा संस्कृतमध्ये वापर होतो, पण आपण त्याच्यासाठी अनुस्वार वापरतो.
आणि इथे जे वाङ्मय असं म्हटलं जाते, तर हा वाङ्मय शब्द मराठीमध्ये फारसा वापर केला जात नाही. फक्त वाङ्मय असं जेव्हा म्हटलं जाईल तेव्हाच वापरला जातो. पण वाङ्मयसाठी मराठीमध्ये साहित्य हा शब्द प्रचलित आहे आणि म्हणून साहित्य हा शब्दच वापरला जातो. ही जी अनुनासिके आहेत, ही अनुनासिके यातील हा न न फक्त वाङ्मयमध्ये आलेला आहे, इतर ठिकाणी फारसा वापर होत नाही किंवा त्याला धरून इतर शब्द वापरले जात नाही. तसंच हा न, चिंच, च, न हा शब्द जो आहे हा शब्द सुद्धा इतर शब्दांमध्ये आलेला नाही किंवा याने सुरू होणारे शब्द नाही. पण हे खालची तीन जी अनुनासिके आहेत यांनी मात्र शब्द तयार झालेले आहेत. अशा प्रकारे आपण ह्या आपल्या मुळाक्षरांमध्ये ह्या शब्दांचं हे वेगळे जे शब्द आहेत यांचा उच्चार वेगळा होतो असे शब्द आपण पाहिलेले आहेत. मराठी स्वर किंवा मराठी स्वरांसाठी इंग्रजी अक्षरे, मराठी स्वर त्याला इंग्रजीत ओव्हल्स म्हटले जाते. आपले स्वर अ, अ साठी ए वापरला जातो, आ, आ साठी डबल ए वापरला जातो, ई, ई साठी आय वापरला जातो आणि ई साठी डबल ई वापरला, उ, उ साठी यू वापरला जातो आणि उ, उ साठी डबल ओ वापरला जातो, ए साठी ई वापरला जातो, ए साठी ई वापरला जातो, ऐ, ऐ साठी ए आय वापरला जातो, ओ साठी ओ वापरला जातो इंग्रजीमध्ये, औ, औ साठी ए यू वापरला जातो, अम, अम साठी ए एम वापरलं जातं, आहा, आहासाठी ए एच वापरलं जातं. इथे तुम्ही लक्षात घ्या की आपले हे मराठी मुळाक्षरांमधील हे स्वर आहेत अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा असे हे सगळे स्वर आहेत. ह्या स्वरांसाठी वापरले जाणारे इंग्रजी शब्द सुद्धा स्वर आहेत. पहा, इथे ए वापरला, इथे हा आय वापरला, इथे ई वापरला, यू, ओ, इथे ई, ए, I, O. इथे मात्र दोन्ही स्वरच आहेत, परंतु इथे ए बरोबर एम आलेला आहे आणि इथे ए बरोबर एच आलेला आहे. हा एम आणि एच हे दोन अक्षरं सोडली तर मराठीतील स्वरांसाठी इंग्रजीमधले स्वरच वापरले गेलेले आहेत, म्हणजे इंग्रजीमधले ओव्हल्स वापरले गेलेले आहेत पहा. तर असे हे मराठी स्वर, त्यासाठी आपण इंग्रजी अक्षरं काय वापरली जातात हे पाहून घेतले. पुढे जाऊया. आता मराठीतील व्यंजन मुळाक्षर, त्यासाठी ह्या अक्षरांसाठी इंग्रजी कुठले शब्द, कुठली अक्षरं, इंग्रजीतील कुठली अक्षरं वापरली जातात. क साठी के वापरतो, ख साठी के एच असं वापरलं जातं, ग, जी, घ साठी जी एच, च साठी सी एच आणि छ साठी सी डबल एच, ज साठी जे, झ साठी जे एच. इथं पहा, ग साठी जी वापरला जातो, घ म्हणजे थोडा थोडा वेगळा उच्चार आला म्हणून जी एच आलं. तसंच इथे ज साठी जे वापरलं, थोडा वेगळा उच्चार आला झ, त्याच्यासाठी जे एच आलं. तसंच च आणि छेच आहे. ट साठी टी, ठ, ठ साठी टी एच, ड, ड साठी डी, ढ डी एच, न एन, त साठी ट, थ साठी टी एच, ड साठी डी, ढ साठी डी एच, न साठी एन, प साठी पी, फ साठी पी एच, एफ पण वापरला जातो, ब साठी बी, भ साठी बी एच, म साठी एम, ए साठी वाय, र साठी आर, ल साठी एल, व साठी व्ही, श साठी शहामुर्गाचा श, श साठी एस एच, श पुन्हा षटकोनातला श एस एच, स साठी एस, ह साठी एच, ळ साठी एल आणि क्ष. क्ष असा जो उच्चार केला जातो त्याच्यात क चा भास होतो पहा, क्ष, म्हणून इथे के एस एच असं जोडले, के एस एच. आणि शेवटचा आहे ज्ञ. ज्ञ, ज्ञ मध्ये सुद्धा डी चा उच्चार होतो आपला, म्हणून डी एन वाय असा वापरले जातात अक्षरं. आता या व्यतिरिक्त ही दोन अक्षरं यांचा पण वापर होतो, जी मूळ वर्णमालेत मूळ व्यंजनांमध्ये नाही आहेत अशी जी ही दोन अक्षरं. त्र, त्रला टी आर वापरलं जातं, स्र, स्रला एस एच आर असं वापरलं जातं, कारण हा स्र सर्रास वापरला जातो आपल्याकडे. तर असे या मराठी अक्षरांसाठी इंग्रजी अक्षरं वापरली जातात. याचंच पुढे आपण पाहणार आहोत काय आहे ते पाहूया. ही मराठी अक्षरांसाठी इंग्रजी अक्षरे. आता इथे पहा मी काय म्हटलेले, क साठी के ए वापरा, ख साठी के एच वापरा, ग साठी जी ए वापरा. म्हणजे इथे मी कुठेही पाहिलं पहा, इथे आता त, त साठी टी ए, थ साठी टी एच ए, ध साठी DHA, ए साठी YA, R साठी RA वगैरे वगैरे. तर इथे काय तुम्हाला दिसतंय पहा, प्रत्येक इंग्रजी अक्षराबरोबर ए वापरलाय, प्रत्येक इंग्रजी अक्षराबरोबर ए वापरलाय. तो का वापरलाय ते आता इथे पहा, इथे जे दिलंय त्याच्यात पहा, क ख ग घ इत्यादी म्हणजे ही सर्व अक्षरं, या सर्व अक्षरांमध्ये अ हा स्वर आहे. तुम्ही प्रत्येक अक्षर उच्चारून पहा, ह्या प्रत्येक अक्षरामध्ये अ चा भास होतो, अ या स्वराचा ध्वनी गुंजतो. उदाहरण म्हणून पहा, क, क म्हणजे अर्ध क, त्या कच्या खाली एक हे आलेलं आहे पहा, अधिक अ असा क झालेला आहे. इथे ख मध्ये दिसेल पहा, ख अर्ध ख अधिक अ बरोबर ख झालेला आहे. तसंच अर्ध च अधिक अ याचा च झालेला आहे. म्हणजेच ह्या व्यंजनांचा असा उदय झालेला आहे, असे ही अक्षरं तयार झालेली आहेत. आणि म्हणूनच ही सर्व मुळाक्षरे इंग्रजीमधून लिहिताना त्या इंग्रजी अक्षराबरोबर ए जोडला जातो. जसे क साठी के हे इंग्रजी अक्षर वापरताना के ए असे लिहिले जाते. हे ए प्रत्येक मुळाक्षराला लावले जाते. उदाहरणार्थ पहा, क बरोबर के ए, ख बरोबर के एच ए, ज बरोबर जे ए इत्यादी. म्हणजे आता तुम्हाला कळलं असेल की आपण मराठी जी अक्षरं आहेत त्याच्यासाठी इंग्रजी अक्षर वापर करत असताना आपण ए जोडतो. म्हणजेच तुम्हाला कुठलंही नाव लिहायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या अक्षराबरोबरच एचा वापर करावा लागतो. पत्ता लिहिताना तुम्हाला उपयोगी पडतं, नाव लिहिताना उपयोगी पडतं. आणि इंग्रजीमधील सिंपल हे शब्द आहेत, जे साधे शब्द आहेत, त्याच्यासाठी तुम्हाला हे वापरता येतं. म्हणजे मराठीत इंग्रजीमधून जसं लिहिलं जाईल तसा तो शब्द वापरला जातो. परंतु इंग्रजीमधले काही ॲडव्हान्स शब्द आहेत त्यामध्ये पण मात्र वेगळी अक्षरं येतात. तर अशा प्रकारे आपण आज पाहिलं की मराठी जे शब्द आहेत, मराठी वर्णमाला आहे, मराठी मुळाक्षर आहेत, त्या मराठी मुळाक्षरांचा इंग्रजीमधून लिहायची असतील तर कुठली इंग्रजी अक्षरं वापरली जातील हे आपण आज पाहिलेलं आहे. आपल्याला खरं तर बाराखडी पाहायची आहे आणि ही बाराखडी पाहण्यापूर्वी हे पाहणं खूप गरजेचं होतं. आणि हे जर तुम्हाला एकदा परफेक्ट डोक्यात बसलं, परफेक्ट माहिती झाली, परफेक्ट पाठांतर झालं याचं, तर तुम्ही बाराखडी अगदी व्यवस्थित लिहू शकाल. तर आजचा आपला विषय इथेच संपतोय, आपला अध्याय इथे संपलाय. धन्यवाद.